दर्शनाला
म्हणजे देवाच्या वगैरे दर्शनाला जातात.
आणि त्याला कुठं अडिले कोणी? त्याच्यात लोक असते ते बावचाळलेले, ते सगळं येडपट सगळ्या दुनियाचं.
हम्म.
कोण म्हणतोय बघ ना, आणि मिळालेलं काय झालं म्हणा मग ते.
भुजबळचं हे सगळं.
तो असाच म्हणत राय. आता वय झालं आहे, समजून घ्यावा. जा एखाद्याच्या समाजाच्या विरोधात जाऊ नये. आपण कायद्याच्या पदावर बसलेलो आहे, आपण कायदा पायदळी तोडू नये. मराठे गेले ओबीसी आरक्षणात, तुका झोपीत हे काय म्हणा. आणखीन 2 महिन्यात बघ महाराष्ट्राला सगळा मराठा तुला आरक्षणात गेलेला दिसत. जरा तो ह्या अंगात जे कुविचार भरलेला आहे ते जरा सोड, जरा शहाणपणाची भूमिका घे. आपलं वय झालं आहे, किमान गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळतंय आणि सरकारी नोंदीनुसार मिळतंय, त्याला आडवं पडायचा प्रयत्न करू नका. आणि सरकार त्याचं आता ऐकत नसतं. सरकारने बरेच दिवस त्याचं ऐकलं, त्यांनी लय नाटकं केलेत. आता सरकार त्याचं लाड नाही करणार, कारण सरकारला मराठीसुद्धा गरज आहे. आणि बाकीच्यांची तुला चौकशा करायची काही गरज नाही. घरं तूच जाळलेले, तुझे हाटलं तूच जाळले आणि मराठ्यांना बदनाम केले. त्यामुळे ओबीसी बांधवसुद्धा गावखेड्यातला सावध झाला तुझ्यापासून. मराठा तर झालायच, पण ओबीसी बांधवसुद्धा सावध झाला आहे. ओबीसी बांधवांच्या लक्षात आलं ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो आपला फायदा उचलून गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसी बांधवात भांडणं लावायला लागला. याचा आता ऐकायचं नाही. तू गप्पड शान असला ना, तू गप्पड या तुला एका दिवशी ओबीसी तुझ्या मागं लागू नये. तो याकडे घेऊन यायला लागलो काय, हे असलं पागल आहे ते. मी त्याच्यामुळे सरकारला सांगितलं होतं, हे चपलाची, कोयत्याची, कुऱ्हाडीची भाषा करतंय, याला समज द्या. त्याला माहीतच नाही मराठ्याच्या घरात काय आहे. तू जरा दमधर, हिशोब पुरा होणार आहे. एकदा आरक्षण मिळू दे, आमचा शांततेत लढा चाललेला आहे, हिशोब पुरा होणार आहे. ओबीसीमधूनच घेणार आम्ही. मला तो यावरच शंका आहे, तो माणूस आहे का नाही. तिथं छत्रपतींच्या विचाराचं काय आलं आहे? इथं एका समाजाचा न्यायासाठी लढाई सुरू आहे, ते न्यायासाठी ही लढाई सुरू आहे. इथं 18 पगड जात हिंदू धर्माला छत्रपती शिवरायांचा विचार आहे, तो विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे. तो महापुरुषांच्या विचारात कशाला जातो? सावित्रीबाई फुलेंचं ज्यांनी या देशाला आदर्श दिला, शिक्षण दिलं, तो एका कॉलेजला ना देऊ शकला नाही तू त्यांचं, तो हे स्वतःचे दिलेत. तू कशाला भाषा करतो महापुरुषाच्या विचाराची? आणि तुला का डर म्हणलो आम्ही? तू डरत नको, असं टांगड्या उताण्या करून पडकाव आम्ही. 200 आहेत का JCB किती आहेत काय आहेत आमच्या घामाच्या. आमच्या मराठ्यांनी कचाकच कर्ज काढले तर फेडे बी. आमचे लोक कष्ट करतात, घाम गाळतात. तो आहे म्हणे गोरगरिबाचं पैसा जमल्याला आदर्श घोटाळ्यात खाऊन जेलमध्ये जात नाहीत आमचे लोक. आमच्या लोकांच्या कष्टाचं आहे आणि त्यांना आनंद झाला आहे. 70 वर्षात त्यांच्या लेकराला आरक्षण मिळत नव्हतं, किमान आत्ता 54 लाखाला तरी मिळाले. 2 कोटी मराठ्यांना मिळतंय आणि या महिन्यात सगळेचे सगळे 6 कोटी मराठे आरक्षणात जाणार आहेत. तो असाच नुसतं वाचित बसन, लिहित बस म्हणा, तू फक्त आताचं चित्र बदललं आणि अन्याय करणारे बदलले.
अन्याय करणारे बदलले.
तूच मोडतो त्यांच्यात, तूच मोडतो त्या विचारात. कारण कायद्याच्या पदावर बसतो तो कायदा मोडतो, त्याच्यावर तूच बसतो. गोरगरिबांनी सगळं ठरवलं ओबीसी बांधवांनी. आता तो काय ऐकायचं आणि काय नाही ऐकायचं. आम्ही रोज एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसतो, ओबीसी बांधव मराठा बांधव. तुझ्यामुळं आमच्यात नाराजी पसरायला लागली, दुरी निर्माण व्हायला लागली. हे ओबीसी बांधवाच्या लक्षात आलं. तू हे राजकारणी माणूस, तुझ्या फायद्यासाठी तू गोरगरीब ओबीसी बांधवाचा उपयोग करून राजकारणातलं वजन वाढून घ्यायला लागला. हे ओबीसीच्या लक्षात आलं. तो कुणी ऐकत नाही आता. तो असेच गणित लावीत बस, कोणाकडे किती जेसीबी आहेत, कोणाकडे किती मोटरसायकली आहेत. तू नुसता गणिताचा मास्तरच व्हाय आता. ठेवेन म्हणा, तुला काय लक्ष ठेवायचं, तुला काय लक्ष ठेवायचं तेवढं ठेव. इथून मागं तो लक्ष ठेवून लोकांचं वाटोळं केलेलं आहे. तुझ्याच ओबीसीच्या जातीचं सुद्धा छोट्या छोट्या तू वाटोळंच केलेलं आहे. तुझी नजरच अशी आहे की त्या नजरेमुळं एक दिवस तू असा अडचणीत येणार आहे की तुला पळता भुई कमी होणार आहे. कारण तो गोरगरिबांचा तळतळाट किती दिवस घेणार आहे. मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडलेल्या आहेत. मराठ्यांना आरक्षणात जाण्यापासून किंवा ओबीसी प्रवर्गात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तुझ्या कोणत्याच नोंदी सापडलेल्या नाहीत आणि तू कोणतेच निकष पार केलेले नाहीत तरी तुला आरक्षण आहे. पुढचा विचार तू सुद्धा कर, कारण मराठ्यांच्या आडवायचा आता तरी प्रयत्न करू.